गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर जिल्ह्यात जवळपास वीस हजार एकर डाळिंब बागा असून ही सर्व डाळिंब पिके उद्ध्वस्त झाली आहेत. शासनाने चोवीस तासात पासष्ट मिलीमीटरची अट घातली आहे. मात्र सोलापूर जिल्ह्यात द्राक्ष, डाळिंब यासह विविध भुसार पिके उद्ध्वस्त झाली आहेत. शासनाने कुठल्याही अटी न ठेवता सोलापूर जिल्हा ओला दुष्काळग्रस्त जाहीर करावा अशी मागणी Maharashtra द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष प्रशांत भैया देशमुख यांनी केली आहे. यावेळी बोलताना मंत्र्यांनी केवळ दौरे काढण्यापेक्षा शेतकऱ्यांना मदत मिळणे गरजेचे आहे याकडे त्यांनी लक्ष वेधले.
जिल्ह्यामध्ये द्राक्षाबरोबर डाळिंब पण तितकंच आहे. जवळजवळ सोलापूर जिल्ह्यामध्ये वीस हजार एकर डाळिंब आहे आणि भुसार पिकं पण तितकीच आहेत. वास्तविक पाहता आता ऊसाच्या लागणी असतील, भुसार पिकं असतील, हे सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि शासनाच्या निकषप्रमाणे हा पाऊस साधारण एका दिवसामध्ये पासष्ट मिलीमीटर पडला पाहिजे, परंतु प्रत्येक तालुक्यामध्ये जवळजवळ एकशे सोळा, एकशे दहा, ब्याण्णव, पंच्याऐंशी प्रत्येक तालुक्यामध्ये अकराच्या अकरा तालुक्यामध्ये जवळपास एका दिवशी शंभर मिलीमीटरच्या आसपास प्रत्येक ठिकाणी पाऊस पडला आहे. त्यामुळं शासनाला आमची विनंती आहे की तुम्ही सोलापूर जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करावा, त्याशिवाय शेतकऱ्यांना मदत मिळणार नाही. कारण आता बघतोय आपण, पण सोलापूर जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री आले, दोन दोन मुख्यमंत्री आले, पालकमंत्री उपमुख्यमंत्री दोन दोन आले, पालकमंत्री फिरतायत, सगळे आमदार खासदार फिरतायत, परंतु याचा कुठंतरी त्या शेतकऱ्यांना फायदा व्हावा. नुसते दौरे काढण्यापेक्षा शेतकऱ्यांना काहीतरी मदत मिळली हीच खरी महत्त्वाची आहे. त्यामुळं सोलापूर जिल्हा ओला दुष्काळ करावा आणि हे भुसार पिकं असतील, डाळिंब असेल, द्राक्ष असेल, यांना बक्षी साधारणतः त्या शेतकऱ्याला कुठंतरी उभा राहता यावं अशी मदत घोषित करावी अशी आमच्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं. आणि द्राक्ष बागावरची होईल म्हणलं तर पुन्हा अतिवृष्टी आली आणि आता जर ह्यामध्ये जर नुकसान भरपाई आम्हाला नाही मिळाली तर मराठवाडा विदर्भापेक्षा वाईट परिस्थिती पश्चिम Maharashtra मध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. एका शेतकऱ्यानं आत्महत्या जर केली म्हणून कळालं तर अनेक शेतकरी द्राक्ष बागायतदार असं हे आत्महत्या करतील आणि ह्या आत्महत्या करण्यामागं सरकार जबाबदार राहील. त्यामुळं आमची मायबाप सरकारला विनंती आहे की तुम्ही द्राक्ष बागांचे पंचनामे करावेत आणि द्राक्ष बागायतदारांना जास्तीत जास्त कशी मदत करता येईल ही करावी, कारण हे खर्चिक पीक आहे. आम्ही आतापर्यंत या बागेला दरवर्षी आम्ही साडेतीन ते चार लाख रुपये खर्च करतोय, तेव्हा आम्हाला कुठं सहा सहा सात लाख रुपये उत्पन्न मिळतंय. पण गेली चार वर्ष झालं आमच्या हाताला काय मिळालं नाही. आम्ही सध्या कर्जबाजारी झालोय, आमच्या बँका थकीत आहेत. म्हणून आमची सरकारला विनंती आहे की थकीत आम्ही आहे का नाही तुम्ही बँका बघा, आमचे पंचनामे करा. चार चार पाच पाच वर्ष झालं, सहा सहा वर्ष झालं आमच्या बँका थकीत आहे त्या, आणि आपण दिलेला शब्द आहे ते पाळावा आणि कर्जमाफी करावी हीच तुम्हाला सरकारला मायबापाला विनंती आहे आणि त्वरित पंचनामे करण्याचे आदेश द्यावेत ही विनंती करतो.